नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
वंचित बहुजन आघाडीचा झंझावात हा पुरा महाराष्ट्रभर जोरात चालू आहे आणि चांगल्या प्रतिसादाने आपल्याला सर्व जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपल्याला सपोर्ट मिळत आहे. आणि गेली 15-20 दिवसापासून करण भाऊ हे पायाला भिंगरी घालून पुरा नाशिक जिल्ह्यामध्ये कंटिन्यू दारोदार प्रत्येकाच्या वाड्या पाड्यावर फिरत आहे. आणि करण भाऊचं हे काम गेली 20 वर्षापासून हे कंटिन्यू सातत्याने चालू आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये करण भाऊ हे अग्रेसर असतात. त्यासाठी मी करण भाऊसाठी मी बऱ्याच दिवसापासून मी फोनो का होईना माझे कॉन्टॅक्ट प्रत्येकाशी चालू आहे. त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, नाशिक तालुका, दिंडोरी तालुका या प्रत्येक तालुक्यामध्ये मी फोन करून नातेवाईकांना सांगत आहे की आपल्याला ह्या वेळेस करण भाऊंना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे.
आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये कुठली जबाबदारी स्वीकारत आहात?
मी एक सदस्य म्हणून जबाबदारी स्वीकारत आहे. आणि गेली मी 8 दिवसापासून तब्येत माझी खराब असताना सुद्धा मी फोनो का होईना मी कॉन्टॅक्ट करतोय प्रत्येकाबरोबर की ह्या वेळेस करण भाऊंना आपण चांगल्या मताने निवडून देऊ. आणि प्रत्येकाला माझी विनंती राहील, काही लढत तिरंगी नसून ही दुरंगी आहे फक्त. आणि वंचित बहुजन आघाडी ही चांगल्या मताने निवडून येईल हे अपेक्षा करतो. आणि करण भाऊंना
महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा पण झंझावात सुरू आहे, तुम्हाला काय वाटते, वंचित बहुजन आघाडी टिकेल का?
झंझावात नाही तो साहेब, तो 200 रुपये देऊन झंझावात चालू आहे तो. प्रत्येक ठिकाणी जेवढे लोक इकडे येतात ते सगळे 200-300 रुपये घेऊन इकडे येतात. आणि वंचित बहुजन असं आहे का इकडे पैसे द्यावा लागत नाही, स्वतःहून लोक इकडे हजर असतात. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडी कोणाला पैसे देत नाही आणि पैसे वाटत नाही. वंचित बहुजन आघाडी फक्त ही बाबासाहेबांच्या रक्ताला जागणारा पक्ष आहे. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि करण भाऊला चांगल्या मताने निवडून द्यायला अशी मी विजयाची खात्री करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.